मोरया मोर
काय लागतात मग?
महादेव गणपती महाराजा, बाळ गोपाळांनी वेडी वाकडी सेवा चांगली केली ती मान्य करून घे.
होय माझ्या. नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज गणपती बाप्पाचा दुसरा दिवस आणि दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचे विसर्जन होणार. कोकणात असं असतं की एखाद्या वेळी त्या वर्षामध्ये घरातील कोणी मयत झालं असेल किंवा काही कारणास्तव काही अडचण आली असेल तर गणपती बाप्पाला दीड दिवस ठेवलं जातं. आणि कोणाचे सालाबादप्रमाणे दीड दिवसाचे असते. ज्यांना सेवा करायला मिळत नाही किंवा दीड दिवसामध्ये सेवा करण्याची इच्छा असते त्यांच्याकडे दीड दिवस गणपती असतो. मात्र कोकणातील प्रत्येक घरात गणपती असतोच. आणि आज आपण दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचे विसर्जन पाहण्यासाठी मार्कंडेश्वर मंदिर या ठिकाणी जाणार आहोत. चला तर, थोडासा पाऊस आला होता, आता मात्र पाऊस गेलेला आहे. मी थेट जातोय मार्कंडेश्वर मंदिर या ठिकाणी आणि गणपती बाप्पांचा दीड दिवसाच्या विसर्जनाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. ह्यो पिंटू पावसकरांचो गणपती म्हणजेच माझ्या मावशाचो गणपती. इकडे हे आळस काढले. टेम्पोचे मालक आलेले आहेत, टेम्पोचे मालक आलेले आहेत.
माझे दोन दोन.
ए, ते कसं आमका एकच काम असतं.
यावर्षी दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होत आहे आणि आता आपण मावशांचो गणपती म्हणजे पिंटू पावसकरांचो गणपती इकडे आणलेलो हा आणि आणखीन एक गणपती आणतलो. तर हयसर मिथुनबाईच्या टेम्पोतनं आणलेलो हा. पाऊस पडता परंतु इकडे पाणी तसा अजून वाढलेला नाही हा.
हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया ओ बाप्पा मोरया ओ मोरया ओ, विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया ओ.
मी तुझी शालाबादप्रमाणे सेवा चाकरी केलेली आहे, मान्य करून घे. कामाधंद्याकडे, उद्योगधंद्याकडे याच दे आणि याच्यापेक्षा सेवा चाकरी करून घे रे महाराजा.
महादेव गणपती महाराजा, बाळ गोपाळांनी वेडीवाकडे सेवा चाकरी केली ती मान्य करून घे.
होय महाराजा.
दोरा वस्त्राकडे, परोटाराकडे, अन्न वस्त्राकडे यास देऊन अशीच आपली तुझी सेवा चाकरी करून घे रे बाबा. मोरया.
मोरया.
ए
ए प्रसादी प्रसादी ती पटात दिली रे प्रसादी ह्याच्या येईल का गोल?
हो, इले इले.
आमच्या मुंडक्या दिसतात का टकले दिसतात?
ह्याच्या दिसणार ना. हा, असा असा.
हा, आता दिसत. असा रे असा चल.
तर झाराप कुमारवाडीतील दीड दिवसांच्या गणपती बाप्पांचं आज विसर्जन झालं. पाऊस अं, कमी झाला होता, थोडा मगाशी होता, परंतु आता मात्र खूप कमी झालेला आहे पाऊस. तर या वर्षीच्या दीड दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन तुम्ही कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर बघितलं असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.